नांदेड शहरात गुटखाबंदी कारवाई अंतर्गत अन्न व औषध प्रशासनाकडून काल प्रवीण काळे व वजिराबाद पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त कार्यातून जुना मोंढा परिसरात जवळपास 1.5 लाख रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. नांदेड शहरात गुटखाबंदी कार्यवाही अंतर्गत अन्न व औषध प्रशासनाकडून काल प्रवीण काळे व वजिराबाद पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त कार्यातून दिनांक 16/7/2015 रोजी जुना मोंढा परिसरात जवळपास 1.5 लाखांचा गुटखा जप्त केला. जुना मोंढा भागातील रस्त्यावर दोन व्यक्ती राजकुमार पोलसवार व विनोद वंगलवार यांच्या ताब्यातून सुट्ट्या स्वरूपातील सुगंधित जर्द्याचा 150 किलोचा साठा जप्त करण्यात आला. त्याची अंदाजे किंमत जवळपास 1.5 लाख रुपये होती. तो गुटखा प्रतिबंधित करून ताब्यात घेण्यात आला. सदरचा माल पद्मावती ट्रान्सपोर्ट MIDC परिसरातील असून यावेळी या तीन आरोपींविरुद्ध वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे अनेक कारवाया फूड अँड ड्रग्जचे प्रवीण काळे यांनी केल्या आहेत.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.